पाहायचं, हे पुस्तक माझं आहे, ते पुस्तक माझं आहे. हे पुस्तक बघा, माझी आई, माझी शाळा, माझे वडील, माझे बाबा, माझे काका असं आपण जोडून म्हणतो. तसं हे पुस्तक, हे पुस्तक, ते पुस्तक. नंबर एक माझं, नंबर दोन आहे, नंबर तीन. इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरचा क्रम तो एक नंबरला आणि एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट या वाक्यातील शेवटचा क्रमांक दोन नंबरला घ्यायचा, राहिला नंबर दोन. एक तीन दोन. हे पुस्तक, T H I S this म्हणजे हा, ही, हे. दिस केव्हा वापरायचं आणि दॅट केव्हा वापरायचं पहा. T H I S this म्हणजे हा, ही, हे. एखादी वस्तू, एकच वस्तू आपल्यापासून जर जवळ असेल त्यावेळेस दिस वापरायचं. This book, this book म्हणजे हे पुस्तक. This book आहेला is, I S is म्हणजे आहे. This book is माझला mine, M I N E mine म्हणजे स्वतःच, म्हणजे माझं. This book is mine. This is my book पण चालतंय. This is my book. This book is mine. ते पुस्तक माझं आहे. ते, हे आणि ते. एखादी वस्तू, एकच वस्तू आपल्यापासून जर लांब असेल त्यावेळी दॅट वापरायचं. आता तेला दॅट येणार आहे. T H A T that म्हणजे ते. ते, तेला दॅट, पुस्तकला book, that book, this book, that book. आहेला is, माझला mine. सोपी सोपी वाक्य दररोज तुम्ही वापरत चला. This book is mine, that book is mine. हे पुस्तक माझं नाही, ते पुस्तक माझं नाही. या अगोदर दोन वाक्य घेतले ते होकारार्थी वाक्य होते आणि हे आहेत नकारार्थी वाक्य. वाक्यामध्ये नाही, नव्हतं, नसतं जर असेल तर नकारार्थी म्हणायचं. हे पुस्तक, this book, this book is not mine. This book is not mine. Mine म्हणजे माझं स्वतःच्या मालकीचं असं नाही. Mine, M I N E mine म्हणजे माझा, माझी, माझे. ते पुस्तक माझं नाही. तेला दॅट, पुस्तकला बुक, that book म्हणजे ते पुस्तक. That book is not, N O T not म्हणजे नाही. माझला mine, M I N E mine. That book is not mine. This book is not mine. That book is not mine.
हे पुस्तक तिचं आहे. हे पुस्तक, this, T H I S, this म्हणजे हा, ही, हे. This book is hers, H E R S, hers. This book is hers. हे पुस्तक तिचं नाही. This book, this book is not hers. This book हे पुस्तक, आहेला इज, तिचला हर्स, एच आर हर म्हणजे ती. मुलगी असेल तर हर म्हणायचं, मुलगा असेल तर हिज म्हणायचं. एच आर हर मुलीसाठी, एच I S his म्हणजे त्याचं. This book is not hers. हे पुस्तक त्याचं आहे. हे पुस्तक, this book, T H I S this, B double O K book. This book is his. This book is his. हे पुस्तक त्याचं नाही. हे पुस्तक, this this book is not his. मी त्या पुस्तक घेतलेले आहे. तुम्ही कोणतीही वस्तू तुम्ही घेऊ शकता. आपण बोलत असताना, ते वस्तूबद्दल बोलत असताना कोणतीही वस्तू, पिन येणार आहे, पेन येणार आहे, नोटबुक येणार आहे, बॉक्स येणार आहे, काही कोणतीही वस्तू असेल, फ्रॉक फ्रॉक येणार आहे, चप्पल येणार आहेत, मग त्यासाठी इथे पुस्तकच्या ऐवजी तुम्ही कोणताही शब्द वापरून इंग्रजी बोलू शकता. This book is his. This book is not his. हे पुस्तक तुझं आहे. हे पुस्तक तुझं नाही. हे पुस्तक, this book. इंग्रजी येण्यासाठी खूप सराव करावा लागतो. आणि ते किती वाक्य सांगितले? This book, this book, that book, that book. This book is yours, Y O U R S. This book is yours. This book is not yours. This book is not yours. This book is yours. This book is not yours. पाहिलं वाक्य काय आहे? तू काय करत आहेस? आता सध्या तू काय करत आहेस? करत, करण्याची क्रिया तुमची चालू आहे. काय करत आहेस हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. आहे हे शब्द आहे, हे सहाय्यकारी क्रियापद.
सहाय्यकारी क्रियापदाला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. हेल्पिंग व्हर्ब कोणकोणते आहेत? Am, is, are, have, has, had, was, were, should, could, can he helping, यांना हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. आता पहा, हे आहे चालू वर्तमान काळातील. कशावरून ओळखायचं? करत, रत, रत, करत, करण्याची क्रिया सध्या चालू आहे. तू काय करत आहे? मी जेवत आहे, मी झोपत आहे, मी उठत आहे, मी पळत आहे. रत, रत, वत. रत नंतर जर आहे असेल तर चालू वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. चालू वर्तमान काळामध्ये एम, आर, is ही सहाय्यकारी क्रियापदे त्या त्या कर्त्यासाठी वापरतात. पाहायचं, I am, we are, you are, you are, they are, he is, she is, it is, Mohan is. म्हणजे मोहन असेल, मदर, फादर, सिस्टर, ब्रदर, एकवचनी कर्ता असेल तर इज येतो आणि फक्त आयला आयला एम येतो आणि अनेक वचनी कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. चालू वर्तमान काळामध्ये एवढं पाठ करून ठेवा तुम्ही. चालू वर्तमान काळामध्ये आहे साठी, आहेत साठी एम, is, R ही सहाय्यकारी क्रियापदे लक्षात ठेवायचे. आता तू काय करत आहेस हे आहे चालू वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य कोणत्याही काळातलं असू दे, एक नंबरला प्रश्नार्थक शब्दच येतो. या वाक्यामध्ये काय हे प्रश्नार्थक शब्द आहे एक नंबरला घ्यायचे. कायला what, W H A T what. प्रश्नार्थक शब्दानंतर दोन नंबरला सहाय्यकारी क्रियापद आहेस. आणि तू या कर्त्यासाठी वाय ओ यू यू म्हणजे तू, वाय ओ यू यू म्हणजे तू, वाय ओ यू यू म्हणजे तुम्ही. यू साठी आर हे सहाय्यकारी क्रियापद, म्हणजे इथं तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद येणार आहे what R, आणि त्यानंतर कर्ता तू येणार आहे. वाय ओ यू यू म्हणजे तू, what R you करणे, डी ओ do म्हणजे करणे हे मूळ क्रियापद आहे. D O do, what are you doing. आता डू या क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. इथं आर आलेला आहे म्हणून इथं I N G प्रत्यय येणार आहे. What are you doing, sorry प्रश्नार्थक आहे. आता मी उठत आहे, मी झोपलो होतो ना, उठत आहे. मीला I, आहेला एम, उठतला getting up, G E double T I N G, G T get म्हणजे उठणे, गेटिंग इंग लागलेला आहे इथे, इंग, गेटिंग अप. तू काय करत आहे? मी उठत आहे. I am getting up. पहा इथं एम हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. एम आलं तर I N G प्रत्यय, म्हणजे हे देखील चालू वर्तमान काळातील वाक्य आहे, म्हणून एम हे सहाय्यकारी क्रियापद आणि मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय. मी शौचालयास जात आहे. मी अगोदर उठत होतो, उठलो, उठल्यानंतर शौचालयाला जाणं हे गरजेचं आहे. मी शौचालयास जात आहे. मीला आय, आहेला एम, कर्ता सहाय्यकारी क्रियापद, I am going जात, जीओ हे मूळ क्रियापद आहे, याला I N G प्रत्यय लागतो, गोईंग जात. I am going to the toilet, going to the toilet. T O I L E T toilet म्हणजे शौचालयात जाणे. I am going to the toilet. What are you doing? I am going to the toilet. मी हात धुत आहे. What are you doing? बघा, मी हात धुत आहे इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? मीला आय, आहेला एम, I am, धुतला washing, W A S H I N G, washing म्हणजे धूत, डब्ल्यू एस एच वॉश हे मूळ क्रियापद आहे, याला I N G प्रत्यय लागलेला आहे. I am washing my hands, H A N D S. I am getting up, I am going to the toilet, I am washing my hands. टॉयलेटला जाऊन आल्यानंतर हात धुवायचा आहे, त्यावेळी तुम्ही म्हणायचं I am washing my hands. मी दात घासत आहे. आंघोळ करण्या अगोदर आपण काय करतो? ब्रश करतो. मीला I, आहेला एम, I am, दात घासणे, वॉशिंग म्हणायचं नाही त्याला. I am brushing, B R U S H I N G, I am brushing my teeth. I am brushing my teeth. मी आंघोळ करत आहे. ब्रश केल्यानंतर आपण आंघोळ करतो. मी आंघोळ करत आहे. मीला आय, आहेला एम, आंघोळ करणे, T A K take, T A K E, T A K I N G, T A K I N G, T A K E take हे मूळ क्रियापद आहे. T A K E take, शेवटी ई असेल तर ईचा लोप होतो आणि I N G प्रत्यय लागतो. T T A K E I N G येत नाही. T A K I N G. I am taking a bath. B A T H bath. Taking a bath म्हणजे आंघोळ करत आहे. I am taking a bath. What are you doing? आता बघा, मी टॉवेल घेत आहे. What are you doing म्हणल्यावर मी टॉवेल घेत आहे म्हणायचं का? नाही, आपल्याला पण इंग्रजी बोलायचं आहे. What are you doing? मीला I, आहेला M, M M म्हणजे आहे. I am taking, T A K E take हे मूळ क्रियापद आहे, पण I N G प्रत्यय लावत असताना ईचा लोप होतो आणि I N G प्रत्यय लागतो. शेवटी ई असेल तर त्याच्या पुढे I N G लावायचं नाही, ई काढून I N G लावायचं आहे. I am taking a I am taking a towel. T O W E L towel. Me towel घेत आहे, मी टॉवेल घेत आहे. I am taking a towel. Towel कशासाठी लागतंय? अंग पुसून घ्यायला. मी अंग पुसत आहे, मी अंग पुसून घेत आहे. मीला I, आहेला am, I am wiping, W I P wipe म्हणजे पुसणे. I am wiping my body. I am wiping my body. I am taking a towel and wiping my body. What are you doing? तू काय करत आहे? मी तेल लावत आहे. तेल कशाला लावतो आपण? डोक्याला. मी तेल लावत आहे. मी विंचरत आहे. आंघोळ केल्यानंतर आपण टॉवेल घेतो, अंग नीट पुसून घेतो, नंतर आपण डोक्याला तेल लावतो आणि विंचरून घेतो. मी तेल लावत आहे. मीला I, आहेला am, I am applying, A double P A double P L Y I N G applying oil, O I L oil म्हणजे तेल. I am applying oil. मी तेल लावत आहे, तेल लावून घेत आहे. मी विंचरत आहे. मीला I, आहेला am, C O M B comb, C O M B comb म्हणायचं नाही. I am combing my hair. H A I R hair. बघा, सिंग्युलर नंबर प्लुरल नंबर मध्ये एक वचनीसाठी हेअर, अनेक वचनासाठी देखील हेअरच येणार आहे. हेअर्स म्हणायचं नाही. हेअर हेअर. सिंग्युलर नंबर म्हणजे एक वचन देखील हेअर आहे, अनेक वचन देखील हेअरच आहे. Singular number, plural number, hair hair. I am combing my hair. I am applying oil. I am combing my hair.
मी कपडे घालत आहे. What are you doing? मी कपडे घालत आहे म्हणायचं का? What are you doing? पाहायचं मीला I, I am getting, G double T I N G, I am getting dressed, D R E double S E D, I am getting dressed. मी कपडे घालत आहे. मी नाश्ता करत आहे. कपडे घातल्यानंतर आपण फ्रेश होतो, मग नंतर नाश्ता करायचा, आपल्याला शाळेला जायचं आहे, मग नाश्ता करायचा आहे. I am having, H A V I N G, breakfast, B R E A K F A S T, breakfast म्हणजे नाश्ता. I am having breakfast, I am having tea, I am having coffee. बर, I am getting dressed, I am having breakfast. मी जेवणाचा डब्बा घेत आहे. शाळेत जाण्यासाठी तयार झालेलो आहे, नाश्ता झालेला आहे, आता डब्बा घ्यायचा आहे मला. मी डब्बा घेत आहे. I am taking, I am taking the tiffin box. Tiffin box म्हणजे जेवणाचा डब्बा. I am taking the tiffin box. Me boot घालत आहे. I am putting, P U double T I N G, I am putting the putting on shoes. I am putting on shoes. What are you doing? तू काय करत आहेस? I am going to school. मी शाळेत जात आहे. I am going to school. What are you doing? I am sweeping. मी झाडू मारत आहे. I am sweeping the floor. मी झाडू मारत आहे. What are you doing? I am playing. मी खेळत आहे. What are you doing? I am watering the plant. I am watering the plant. मी झाडांना पाणी घालत आहे. What are you doing? I am studying. मी अभ्यास करत आहे. What are you doing? I am writing. मी लिहित आहे. What are you doing? I am reading. मी वाचत आहे. प्रत्येकाला I N G प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे हे चालू वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य आहे. What are you doing हे प्रश्नार्थक वाक्य आहे. I am going there. मी तिकडे जात आहे. I am going there. What are you doing? I am calling you. मी तुला बोलवत आहे. I am calling you.
What are you doing? I am saying yes. मी हो म्हणत आहे. I am saying yes. What are you doing? I am saying no. मी नको म्हणत आहे, नाही म्हणत आहे. What are you doing? I am having lunch. दुपारचे जेवण म्हणजे लंच म्हणायचं. मी जेवत आहे. What are you doing? I am drinking water. मी पाणी पित आहे. बघा, चालू वर्तमान काळामध्ये तुम्ही काही करत असाल तर I am, I या कर्त्यासाठी ॲम हे सहाय्यकारी क्रियापद आणि ह्याच्या पुढे मी we are, you are, they are, he, she अशी वाक्य मी घेणार आहे.